जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23 आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. ती म्हणजे आता विद्यार्थी मित्रांनो 7 तारखेला तुमची बहुतेक घटकाची ही लेखी परीक्षा होणार आहे. खूप काही विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येत आहे की सर माझा अभ्यास हा खूप कमी झालेला आहे, कारण की मी येत्या एक महिन्यामध्ये पुस्तकसुद्धा उघडून बघितले नाही, कारण की मला वाटलं की पेपर हा सर्व घटकांसोबत होईल, म्हणजेच मुंबईसोबत होईल आणि आम्हाला खूप वेळ मिळणार आहे. पण माझा अभ्यास काहीच झाला नाही. जो अभ्यास होता तो उन्हाळ्यामध्ये जेव्हा आचारसंहिता सुरू होती तेव्हा जो होता तोच होता आणि आता माझा पेपर हा कसा जाईल मला टेन्शन येत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांनी ही ट्रिक वापरली आहे आणि पोलीस झालेले आहे. मागच्या वर्षी आपल्याकडूनच विद्यार्थी भरपूर टीप घेऊन मागच्या वर्षी चांगल्या प्रकारे 90, 92 असे लेखी काढलेले विद्यार्थी आहे. महिला उमेदवारसुद्धा 82, 85 असे लेखी काढलेल्या उमेदवार महिला उमेदवार पोलीस झालेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक अशी आहे की सर्वात पहिले तुम्हाला काय नको करायला हे समजून घ्या, कारण की पोलीस होणं हे एकदम सोपं आहे. फक्त तुम्हाला काय करू नको आणि काय करावं हे जर समजलं आणि फक्त आता तुमच्याकडे 5 दिवस आहे, ह्या जर 5 दिवसामध्ये जर तुम्ही दिवसातून कमीत कमी 15 तास अभ्यास जर केला आणि तो योग्य रीतीने केला तरी भरपूर तुमचा अभ्यास होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करावं नाही ते सांगतो आणि काय करावं ते सांगतो. तर पहा काय करू नये. तर पहा आता सर्व इकडे ट्रेंड सुरू आहे की माझी टेस्ट सिरीज घ्या, माझं पुस्तक घ्या, माझं हे घ्या, माझं चालू घडामोडीचं पुस्तक घ्या, माझ्या पुस्तकातून इतके प्रश्न आलेले आहे, हे आहे ते आहे. तर या सर्व भानगडीमध्ये तुम्ही पडू नये. आणि दुसरं गोष्ट म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी एक काम करायचं आहे की सकाळी एकदा मॉर्निंगला उठलं की सकाळी एकदा कोणताही टाईम फिक्स करा, सकाळी 10चा किंवा तुमचा 8चा, फक्त 15 मिनटे किंवा 20 मिनटे मोबाईल बघा, व्हॉट्सअप चेक करा, टेलिग्राम चेक करा, जे करायचं आहे ते करा. आणि दिवसभर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मोबाईल हा बंद करून ठेवा आणि 6 वाजता एकदा परत खोलायचा. फक्त त्याच्यामध्ये काय बघायचं की काही अपडेट आल्या काय पेपरबद्दल किंवा काही परिपत्रक आले काय किंवा काही आलं का हे चेक करायचं. आणि सायंकाळी झोपायच्या आधी 15 मिनटं मोबाईल बघायचं. हे ज्यांनी वापरलं 5 दिवस त्यांचा नक्कीच पेपर चांगला जाणार आहे, कारण की आता अफवा परिपत्रक हे दिवसभर चालूच असणार आहे आणि त्यामध्ये तुमचा पेपर, तुमचं लक्ष तिकडे जाणार आहे, डायवर्ट होणार आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त पेपरवर फोकस करायचा आहे. पहिली गोष्ट मोबाईलपासून दूर राहा आणि जे विद्यार्थी मोबाईलमधून अभ्यास करत असेल त्यांनी फक्त वाचनाकडे लक्ष द्या की फक्त मोबाईल वाचताय. आणि यूट्यूब व्हिडिओ जे असतात, यूट्यूबवरून जे अभ्यास करत आहे की आता ट्रेंड आलेला आहे की महामॅरेथॉन, मॅरेथॉन, GKची मॅरेथॉन, हेच प्रश्न करून जा 500, हेच 1000 प्रश्न करून जा, हेच येणार. तर अशा भानगडीमध्ये पडू नका. तुम्हाला काय करू नका मी सुरुवातीला सांगतोय की 500 प्रश्न, जर 500 प्रश्नामधून जर प्रश्न येतील तर विद्यार्थी मित्रांनो तेच प्रश्न तुम्ही जे वाचले आहे ना तेच प्रश्न असतील आणि त्याच प्रश्नामध्ये तुम्हाला निघणार आहे. तुम्हाला काय वाचावं ते सांगतो, फक्त काय करू नका ते सुरुवातीला लक्षात घ्या की सध्या जे ट्रेंड सुरू आहे यूट्यूबवर किंवा कोणत्याही फ्रीमध्ये की 500 प्रश्न करून जा किंवा हे 500 प्रश्न आपल्याला वाटतं की हे महामॅरेथॉन जर केलं तर आपला पेपर निघून जाईल. जर असं राहिलं असतं तर 3-3 4-4 वर्ष अभ्यास केलेले विद्यार्थी कधी पोलीस होऊन गेले असते. तर कारण की ते सुद्धा ह्याच चुका करतात शेवटच्या दिवसामध्ये. शेवटच्या दिवसामध्ये हे काहीच करावं लागत नाही. जे काय करायचं आहे ते 4-6 महिन्यापर्यंतच करावं लागतं ते यूट्यूब वगैरे व्हिडिओ किंवा कोणते क्लास वगैरे. आता क्लास, यूट्यूब व्हिडिओ किंवा मॅरेथॉन किंवा काही क्लास किंवा दिवसभर ते काम दिलं तर काय काय असतं दिवसभर ते 15 तास 16 तास असे महामॅरेथॉन, हे काहीच बघू नका. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका आणि विद्यार्थी मित्रांनो 7 तारीख फोकस करून अभ्यास करा. आता तुम्हाला काय करावं याकडे लक्ष द्या. तर पहा, तुम्ही आतापर्यंत एक महिना जरी अभ्यास केला नसेल पण त्याआधी अभ्यास केला असेल त्या विद्यार्थ्यांनी थोडं लक्ष देऊन ऐका. तुम्ही जे काही आतापर्यंत पेपर सोडवले असतील, बाकी मी विचार करत नाही, फक्त जे पेपर सोडवले असतील त्यांनाच जास्तीत जास्त रिव्हिजन द्या. तुम्ही 200 पेपर सोडवले असतील, 500 सोडवले असतील, ते कसे तुम्ही जास्तीत जास्त वेळा रीड करू शकता आणि दिवसातून एक पेपर किमान सोडवा. ह्या 5 दिवसामध्ये तुमचे 5 पेपर सोडवून तपासून आणि चेक करून झाले पाहिजे. आणि ते केव्हा सोडवायचे, तुम्हाला कंटाळा आला किंवा कशापासनं, वाचण्यापासून खूप कंटाळा आला, आता 2-3 तास वाचलं, 5 तास वाचलं, मग आता खूप कंटाळा येतो, झोप येत आहे, तेव्हा पेपर सोडवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं भूमिती हे कच्चं आहे त्यांनी भूमितीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. जे वर्तुळाचे गणितं किंवा ते मैदानीवाले गणितं असतात किंवा ते मेन्सुरेशनचे गणितं असतात किंवा काही फॉर्म्युले असतात ते पाठ ठेवा भूमितीचे, तर यामुळे तुमचा स्कोअर नक्की वाढणार आहे. त्यानंतर बघा, ज्यांनी एक महिनाभर काहीच वाचलं नसेल त्यांनी काय करू नये. तर पहा, आता सर्व ट्रेंड सुरू आहे की चालू घडामोडी इतक्या येईल तितक्या येईल. तर पहा, चालू घडामोडी विद्यार्थी मित्रांनो 3 ते 4च्या वर येणार नाही. तुम्ही जे वर्षभर बघितल्या असेल त्यावर जर तुम्ही स्वतःचे नोट्स काढले असतील तर तेच रीड मारा, एकदम नवीन काही करायला जाऊ नका. नवीन जर करायला जाल तर तुम्ही जुनंवालं जे आहे तुम्ही त्याच्यावर रिव्हिजन बसणार नाही, कारण की एक महिना तुम्ही पूर्ण फिजिकलवर कॉन्सन्ट्रेशन केलं, तुमच्या ग्राउंडवर कॉन्सन्ट्रेशन केलं, त्यामुळे तुम्ही विसरल्यासारखं झालेलं आहे. तर एक महिना जे वाचलं नाही, जे तुम्ही वर्षभर करत आलात त्यावरच रीडिंग मारा, जास्तीत जास्त रिव्हिजन बसू द्या, नवीन काहीच करू नका. नवीन जर करायला जाल, कारण की चालू घडामोडीचं पुस्तक, चालू घडामोडीचे क्लास आता सुरू झालेले आहे किंवा GKचे क्लास सुरू झालेले आहे, मॅथचे क्लास सुरू झालेले आहे, तर असं काही करायला जाऊ नका. ते करायला जाईल तर जे जुनं आहे ते विसरणार आहे तुम्ही. म्हणून म्हणतो की जे जे तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे त्यावरच रीडिंग मारा, त्यावरच रिपिटेशन मारा. जेवढे तुम्ही रीडिंग मारणार जे तुम्ही केलेलं आहे त्यावरच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि किती पण बिझी असाल तुम्ही तरी पण दिवसातून एक पेपर सोडा, म्हणजे तुमचे 5 दिवसात 5 पेपर झालेले पाहिजे. ते कोणते सोडवायचे तर कोणत्याही अकॅडमीचे, कोणत्याही क्लासचे, कोणत्याही याचे सोडवू नका. मागच्या वर्षी झालेले सोडवा. आणि कोणते कोणते सोडायचे तर पहा, पहिला तुम्ही अजूनपर्यंत सोडवला नसेल तर चंद्रपूरचा पेपर सोडवा, वर्धेचा पेपर सोडवा, भंडाऱ्याचा पेपर सोडवा, त्यानंतर मीरा भाईंदरचा पेपर सोडवा आणि मुंबई शहरचा पेपर सोडवा. हे ज्यांनी पेपर सोडवले आणि जे तुम्हाला हार्ड जातील पण त्यामध्ये खूप काही नवीन नवीन पद्धतीचे मॅथ आलेलं आहे, तर त्यावर तुमचा हात जर बसेल तर तुम्हाला तिथे भीती जाणार नाही. आणि कारण की हे पेपर जे आहे वर्धा आणि खास करून चंद्रपूर, तर हे थोडे टाईम खाऊ गंत आलेले आहे त्याच्यामध्ये, तर त्यामुळे तुम्हाला टाईमचंसुद्धा मॅनेजमेंट होईल आणि तुमचा फायदा होईल. जरी तुम्ही सोडवले असेल तरी पण एकदा सोडवा हे पेपर आणि कोणत्याही अकॅडमीचे कोणत्याही याचे सोडू नका, कारण की ते पेपर हार्ड असते. तुम्ही आधी सोडवले असतील त्याचा फायदा नक्कीच होणार आहे तुम्हाला, पण आता जर सोडवायला जाईल तर तुमचं डिमोटिवेट होईल तुम्ही, कारण की ते हार्ड असतात आणि हार्ड असल्यामुळे तुम्हाला काय होईल, तुम्ही अजून डिप्रेशनमध्ये जाईल. तुम्ही आता जेवढे मोटिवेट राहाल तेवढाच तुमचा फायदा होणार आहे. तर या सर्व काही भन्नाट टीप आहे विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक आहे ज्या विद्यार्थ्यांनी वापरल्या आहे आणि सक्सेससुद्धा झालेले आहे. तुम्ही आता जेवढं सोपं सोपं करायला जाईल तेवढंच फायदा होणार आहे, कारण की विद्यार्थी काय करतो, कठीणच्या मागे जातो आणि सोपं सोपं चुकवून येतो. तर या चुका टाळायच्या आहे. आणि गोला रंगवताना विद्यार्थी मित्रांनो 100% शोर झाल्यानंतरच चेक करा, नाहीतर रंगवा. तुम्ही 2 प्रश्नपत्रिकामध्ये आहे बघता आणि इकडे 3 रंगवता, तर ते रंगवण्याच्या वेळेससुद्धा लक्ष असू द्या, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपल्या पेपरकडे असू द्यायचं, इकडे तिकडे काहीच टेन्शन घ्यायचं नाही, कारण की जे व्हायचं होतं ते एक महिन्यामध्ये झालेलं आहे आणि जे तुम्ही 4-8 महिन्यापासून जो अभ्यास करत आहे तेच तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. तर सर्वांनी एकच लक्षात घ्यायचं आहे की आतापर्यंत जे जे तुम्ही अभ्यास केला आहे त्यावरच रिपिटेशन मारा, जेवढी रिव्हिजन होऊ शकते तेवढी रिव्हिजन मारा, तेव्हाच तुम्हाला फायदा होणार आहे. नवीन जो पण विद्यार्थी करायला जाईल काही पण, तो नक्कीच अपयशी होईल, कारण की त्याच्या डोक्यामध्ये खिचडी होईल आणि जे त्याने जुनं केलेलं आहे त्यावर तो लक्ष केंद्रित करू शकणार नाही किंवा त्याला पेपरमध्ये कन्फ्यूज होईल, कारण की 4 ऑप्शन असतात, 4मध्ये ऑप्शन एकसारखे 2 तरी असतात की असं वाटतं की हे आहे की हे आहे आणि त्यामध्ये तो फसणार. म्हणून सोपं सोपं जेवढं आहे तेच आपल्याला दगा देत असतात. तर सोप्याकडे लक्ष द्या, हार्डकडे जाऊ नका. पेपर हार्डसुद्धा येऊ शकतो, मीडियमसुद्धा येऊ शकतो, सोपासुद्धा येऊ शकतो, तिन्ही प्रकारचा पेपर येऊ शकतो. पेपर हा एकदम 80 प्रश्न हे एकदम मीडियम सोप्या स्वरूपाचे येईल, 5 प्रश्न हे एकदम हार्ड येईल जे कोणालाच जमणार नाही. त्यापैकी 2 जर तुम्हाला जमले तर तुमचा नक्की मेरिटमध्ये नाव बसणार आहे. आणि ज्यांचं 30 ग्राउंड आहे, 25 ग्राउंड आहे त्यांनी तर बिनधास्त 90 प्लस मारण्याची प्रयत्न करा, कारण की 41, 42, 45वाले ग्राउंडवाले फक्त ग्राउंड मारू शकतात. तुम्ही तुमच्या लेखीला कमी समजवू नका आणि सगळ्यात जास्त मेन म्हणजे स्वतःला बूस्ट ठेवा, स्वतःला सांगा की मी हे करू शकतो, तेव्हाच तुम्ही नक्की यावर्षी यश मिळवणार आहे आणि नक्की 100% तुम्हाला यश मिळणार अशी माझी खात्री आहे. कारण की खूप विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीसुद्धा 25वर, 27वर, 32वर, 30वर असे विद्यार्थी 34 मार्कवर पोलीस झालेले आहे. पुरुष उमेदवार सांगतो आहे, महिला उमेदवार तर भरपूर 27, 29वर झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी कमी मेरिट गेलेलं आहे, त्याचं कारणसुद्धा खूप काही आहे. एक फॉर्म असू द्या किंवा चिखल असू द्या किंवा विद्यार्थ्यांनी टार्गेट पकडलं होतं की ऑक्टोबरमध्ये भरती होईल त्यामुळे असू शकतो, किंवा मध्ये उन्हाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस केली नसते, ते असू द्या. जे जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे त्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी या ट्रिक वापरायची आहे. ज्यांचं 41 ग्राउंड आहे त्यांनीसुद्धा हेच वापरायचं आहे आणि 30 ज्याचं ग्राउंड आहे त्यांनीसुद्धा. पण माझा विश्वास आहे की 30वाला ग्राउंड विद्यार्थीवालासुद्धा पोलीस होऊ शकतो 100%. तर जर त्याच्या ग्राउंड लेखीमध्ये जर दम असेल तर नक्की होणार आहे, कारण की माझा अनुभव आहे की 41 ग्राउंडवाला कधीच पोलीस होऊ शकत नाही. जास्तीत जास्त 36वाला विद्यार्थी जास्तीत जास्त पोलीस होऊ शकतो, 37वाला होऊ शकतो, 38वाला होऊ शकतो, 39वाला होऊ शकतो. कारण की यांना आधीच माहिती राहते की आपलं ग्राउंड हे कमी आहे, तर आपला फोकस हा लेखीकडे जास्त असायला पाहिजे, म्हणून ते लेखी इतके चांगली करतात. आणि ज्यांचं ग्राउंड 41, 45, 47 असतं त्यांना थोडं अभिमान असतो की माझं ग्राउंड चांगलं आहे, मी लेखीमध्ये कमी जरी मार्क घेतले ते ऑलरेडीच स्वतःला हुशार समजतात आणि थोडं कमी लेखीकडे लक्ष देतात. आणि त्याचा परिणाम असा होतो की ते ओपनमध्ये न जाता कास्टमध्ये येऊन पडतात. तर त्याचा फायदा त्यांना कास्टमध्ये तर होतोच, पण त्यांनी ओपनमध्ये जर सीट काढली तर त्यांना चांगलं स्वतःवर आत्मविश्वास येऊ शकतो आणि त्यांचं चांगलं मेरिट बनू शकतं. तर असो, सर्वांना ऑल the best आणि या ट्रिक नक्की वापरा, काही नवीन करू नका फक्त. धन्यवाद.